Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
शिवसेना ही मुस्लिम समाजाला नेहमी साथ देणारी पक्ष आहे. महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात आजपर्यंत कुठलाही कॉमेंट दिलेला नाही. कारण हे आहे का त्यांचा मुस्लिम समाजावर किती प्रेम आहे हे तुम्हाला समजेल. त्या शेलार नाक्यापर्यंत तर वंजारपट्टी नाक्यापर्यंत किती मुस्लिम गरजू गरीब लोकांची टपऱ्या आणि फुटपाथवरची दुकान आहेत, पहिले त्याची काळजी घे. तर हा प्रेम माझ्यावर माझ्या समाजावर साहेबांनी केलं, ह्या कारणास्तव साहेब मी आज आपल्या पक्षात आहे. आमचा समाजही राहील आणि नेहमी या पक्षातच राहू.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
कट्टच झाला.
या पक्षाने उमेदवारी दिली तरी पक्षातच राहायचा, नाही दिली पक्षाच्या विरोधामध्ये बंडखोरी करायची करायची नाही, पक्षात राहून न्याय मागायचा.
तरी पण पक्ष जायचा, लक्षात ठेवा.
आज या ठिकाणी मुस्लिम अल्पसंख्याक सेलचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये मुस्लिम समाजाचे शहापूर तालुक्याचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रकाश पाटील साहेब व दिरडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रवेश होत आहे. हा प्रवेश होत आहे हा शिवसेनेतच का होत आहे, तर ह्याचं महत्त्वाचं कारण असं आहे का शिवसेना ही मुस्लिम समाजाला नेहमी साथ देणारी पक्ष आहे. मुस्लिम समाजाला यांनी साहेबांनी जो मदत केलेली आहे ती भरपूर मदत केलेली आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात आजपर्यंत कुठलाही कॉमेंट दिलेला नाही. या कारणाने साहेब आम्ही आज शिवसेनेचा शिवसेनेत प्रवेश करत आहे. या अगोदरही आम्ही या पक्षात काम करत होतो आणि पुढेही काम करू आणि पक्षाचा पक्ष पक्ष बल बळकट करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत राहू. त्याचबरोबर प्रकाश पाटील साहेबांचा विषय असा आहे का मी चार पाच दिवस अगोदर इथे बसलो होतो, इथेच या ठिकाणी बसलो होतो. आपल्याला सगळ्यांना सांगण्याचं कारण हे आहे का त्यांचा मुस्लिम समाजावर किती प्रेम आहे हे तुम्हाला समजेल. इथेच बसलो होतो, अचानक एक फोन आला साहेबांना आणि तो फोन मुस्लिम समाजाच्या माणसाचा होता. त्यांनी सांगितलं, साहेब जय महाराष्ट्र. साहेबांनी सांगितलं जय महाराष्ट्र. साहेब बोले बोल क्या तकलीफ है.
साहेब बोलतो आम्हाला एक तकलीफ आहे का शेलारपासून ते वंजारपाटी नाक्यापर्यंत ट्रॉफिक जाम होतो, नेहमीचा त्रास होतो आम्हाला. साहेब बोलले हो ठीक आहे. ते बोलले मी दिल्लीपासून तर गल्लीपर्यंतच्या नेत्याला फोन केलं, त्यांचा तो कमिशनर फोनच उचलत नाही, पण तुमचा फोन उचलेल तो तुम्हाला फार मान देतो, तुमची इज्जत करतो. साहेब बोलले ते राहू दे, मी फोन करीनच, पण एक सांग मला, त्या शेलार नाक्यापर्यंत तर वंजारपट्टी नाक्यापर्यंत किती मुस्लिम गरजू गरीब लोकांची टपऱ्या आणि फुटपाथवरची दुकान आहेत, पहिले त्याची काळजी घे, नंतर मी रोड साफ करायचा विषय करतो. म्हणजे साहेब इथे बसले होते, विषय दुसरा होता आणि साहेबांनी एवढी मोठी गोष्ट केली की महत्वाचा आमच्या मुस्लिम समाज जे आहे तो गोरगरीब आहे, त्यांना त्रास झाला नाही पाहिजे हे लक्षात ठेव. म्हणजे हा प्रेम पाटील साहेबांचा आमच्यावर आहे. त्याचबरोबर दिडे साहेब आहेत, दिडे साहेबांनी पण आम्हाला फार मदत केलेली आहे. मी वाशिंदमध्ये एकटा पडलो होतो, एक जुलूस होता, नव्वद टक्के वाशिंदची लोक माझ्यासोबत होती, परंतु विषय असा झाला का मला परमिशन भेटत नाही. शंभर दीडशे लोक आम्ही खाली जमा झालो बिल्डिंगच्या, तिथे विचार करायला लागलो अरे परमिशन भेटेल कसं, जुलूस तर करायचं आहे. मग विषय असा झाला, मी बोललो थांब रे जरा, आपण दिरडे साहेबांना एक फोन लावू. दिरडे साहेबांना फोन केला, साहेब तुम्ही घरी आहात का? साहेब बोलले मी घरी आहे, पाच मिनिटात येतो. आणि दहा बारा लोक आम्ही गेलो साहेबांच्या घरी आणि सांगितलं साहेब असं असं प्रॉब्लेम आहे, पण जुलूस आम्हाला काढायचा आहे. साहेब बोलले काय तुला काय त्रास आहे, काय पाहिजे तुला? बोलो मला काय नको साहेब, फक्त मला परमिशन घेऊन द्या. अरे जा, कसली परमिशन, मी आहे बोलतो, तू जुलूस कर. आणि त्या दिवशीपासून साहेब आजपर्यंत माझा जुलूस शहापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठा जुलूस निघतो. तर हा प्रेम माझ्यावर माझ्या समाजावर साहेबांनी केलं, ह्या कारणास्तव साहेब मी आज आपल्या पक्षात आहे, आमचा समाजही राहील आणि नेहमी या पक्षातच राहू. एवढा बोलून मी माझे दोन शब्द शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.